jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. साईनगरीत मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर शिर्डी परिक्रमा ध्वजारोहण सोहळा दोन हजार सव्वीस अत्यंत मंगलमय आणि भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. साई नामाचा जयघोष करत टाळा मृदुंगाचा नाद आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा दिमाखदार सोहळा साईबाबा मंदिराच्या गेट नंबर चार जवळ संपन्न झाला. सुपा शहाजापूर रस्त्यावरील तागडे वस्ती येथे मंगळवारी मध्यरात्री आठ ते नऊ अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकून महिलांना मारहाण करत सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा सुमारे नव्वद हजार पाचशे रुपयांचा ऐवज लुटून नेला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी रावसाहेब मारुती तांगडे यांनी सुपा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आठ ते नऊ चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मकर संक्रांतीच्या उत्सवाचा आनंद सुरू असतानाच कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर परिसरात एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. पतंग उडवताना विजेच्या हाय व्होल्टेज तारेचा स्पर्श झाल्याने चौदा वर्षीय मुले मुलाचा जागीच मृत्यू झाला, तर एकोणीस वर्षीय तरुण या घटनेत जखमी झाला आहे. अर्णव महेश व्यवहारे असे मृत मुलाचे नाव असून तो सण साजरा करण्यासाठी पुण्यातून मामाच्या गावी आला होता. संगमनेर महापालिकेची निवडणूक पार पडली. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षासह स्वीकृत नगरसेवकांची निवड प्रक्रिया पूर्ण होऊन त्यांनी पदभार स्वीकारला. रामकृष्ण सभागृहात विशेष सभा पार पडली. या पार्श्वभूमीवर महापालिकेत नगरसेवकांचा प्रवेश झाल्यामुळे आता कामचुकार अधिकारी कर्मचाऱ्यांची चांगलीच गोची झाली आहे. तर दुसरीकडे मात्र नागरिकांना आता विकास कामांची प्रतीक्षा लागली आहे. कर्जत शहरात मंगळवारी रात्री आणि बुधवारी मध्यरात्री अवकाळी पावसाने हजेरी लावली. ऐन हिवाळ्यात झालेल्या या जोरदार पावसाने शहरातील बाजारपेठा, मुख्य रस्ते आणि चौकात पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळालं. मकर संक्रांतीला पाऊस पडल्यामुळे नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे. द्राक्षा बागांचे पावसाने मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आढळगाव जिल्हा परिषद शाळेतर्फे आयोजित करण्यात आलेला आनंदी बाजार उपक्रम उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांनी विक्रीस ठेवलेल्या वस्तूतून जवळपास एक लाख रुपयांची उलाढाल झाली. आढळगाव येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये आनंदी बाजार भरवण्यात आला होता. या उपक्रमाचे उद्घाटन सरपंच शिवप्रसाद उभाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल ठवाळ, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष शरद जमदाडे, उपसरपंच अनुराधा ढवाळ, अंकुश गांगर्डे, हिराबाई गांगर्डे, सुजाता वाकडे, गणेश काळे, दत्ता खताळ आदी उपस्थित होते. ब्राह्मणवाडा कळस रस्त्यावर कुठलीही काळजी न घेता क्रूरतेने त्यांचे गळ्यास, शिंगास, शेपटास व पोटाला दोऱ्या बांधून दाटीवाटीने सव्वीस गोवंशांची वाहतूक करणारा कंटेनर बजरंग दलासह अकोले पोलिसांनी पकडला. यावेळी जनावरांची कत्तलीतून मुक्तता करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे प्रवरा नदीपात्रातून बेकायदेशीररित्या वाळू उपसा करणाऱ्या तस्कर टोळीविरुद्ध तालुका पोलिसांनी मंगळवारी मध्यरात्री धडक कारवाई केली. छापा टाकून पोलिसांनी साठ लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान या प्रकरणी सात जणांना अटक करण्यात आली आहे. संगमनेर नगरपालिकेत तीन स्वीकृत नगरसेवक पदाची अधिकृत घोषणा मंगळवारी पालिकेच्या रामकृष्ण सभागृहात करण्यात आली. नाराजी नाट्यानंतर उपनगराध्यक्षपदी नूर मोहम्मद शेख यांची निवड जाहीर करून त्यांचा सत्कारही करण्यात आला. या पार्श्वभूमीवर या पदासाठी इच्छुक असलेल्यांचा चांगलाच हिरमोड झाल्याचं दृश्य दिसले. मकर संक्रांतीच्या पावन पर्वानिमित्त शेवगाव शहरातील मंदिरामध्ये महिला बहिणींची दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. मुहूर्त उशिरा असल्या कारणाने दुपारपासून विविध मंदिरात पारंपरिक वस्त्र परिधान केलेल्या महिलांनी रंगीबिरंगी नऊवारी व पैठणी साड्यांमध्ये दर्शनासाठी रांगा लावल्याचं चित्र दिसून आले. महिलांमध्ये हळदी कुंकवाचे कार्यक्रम तर कुटुंबियांसह नागरिकांनी देवदर्शन करून सुख समृद्धीची प्रार्थना केली. भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता मंदिर प्रशासनाच्या वतीने दर्शनासाठी योग्य नियोजन करण्यात आले होते. संक्रांतीनिमित्त शहरात उत्सवाचे वातावरण असून धार्मिक परंपरा जपत नागरिकांनी सण आनंदात साजरा केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.